की एक महिला अ, हे सगळे गुंड तयार करत होते, ह्यांच्याकडे पैसा भरपूर होता, पन्नास हजार एक लाख देऊन फक्त त्या महिलेला अशी तयारी करून ठेवायची की यांनी माझा विनयभंग केलेला आहे, म्हणूनच कुणीतरी आमच्या घरच्यांनी ह्याला मारलेला आहे. म्हणजे तो माणूस जीवाशी बी घ्यायची तयारी आणि गावातून समाजातून कायमचं उठवायची बी तयारी, ह्या गुंडांकडे सगळे प्लॅन असायचे.
प्लॅन असा ठरला होता की संतोष देशमुखला उचलून न्यायचं, कळंब येथे न्यायचं. कळंबमध्ये एक महिला तयार करून ठेवली होती, कळंबमध्ये कळंबमध्ये महिला तयार करून ठेवली होती, तिच्याबरोबर काहीतरी झटापट केल्याचं दाखवायचं आणि आम्ही याला मारलं याचं समर्थन दा करायचं, अशा प्रकारचा प्लॅन होता. आणि म्हणूनच मी म्हणतो, परंतु त्यांचा प्लॅन काय झालं, दैठणा गावाच्या अलीकडंच संतोष देशमुखचा अंत झाला. त्याच्यामुळं ते जो प्रकार करायचा होता त्यांना बदनामीचा, संतोष देशमुखच्या, तो बदनामीचा प्रकार त्यांना करता आला नाही. आणि आज मला वाटतं गावकऱ्यांनी हेच सांगितलं असावं.
डॉट है.
आम्ही त्यांच्या निवासस्थानी होतो आणि तुम्ही मंत्रालयातले सगळे राज्याचे पत्रकार आहात. मला असं वाटतं संध्याकाळी साडेनऊ वाजता म्हणजे गुप्त भेट होऊ शकत नाही, रात्रीच्या दीड दीड वाजेपर्यंत मंत्र्याच्या चेंबरला लोक असतात. साडेनऊ वाजता मी भेटलो. माननीय प्रदेशाध्यक्षांनी सुद्धा मला वाटतं त्याच्या बाबतीत खुलासा दिलाय की सुरेश धस त्या ठिकाणी म्हणले हे मिटणार नाही, मी मिटणार नाही म्हणलं आणि माझा मी चालता झालो. त्याच्यामुळं फक्त त्यांच्या तोंडून बोलता बोलता साडेचार तास हा शब्द कसा आला हे मी सांगू शकत नाही. या बाबतीत त्यांना आपण विचारावं. माझ्याकडं संशयानं बघण्यासारखं काहीच नाही आहे याच्यामध्ये. पहिल्यांदा प्रदेशाध्यक्षांनी मला बोलवलं म्हणून मी गेलो आणि भेटून त्या ठिकाणी तीस मिनिटाच्या आत बाहेर पडलो. दुसरी गोष्ट अशी आहे की दुसऱ्यांदा एक भरणे मामा आणि माझे निकटवर्ती ते म्हणाले रात्रीच्याला त्यांना आचक्या उचक्या लागल्या होत्या म्हणून रात्री दवाखान्यात नेलं होतं, तुम्ही भेटून यायला पाहिजे, राजकारणामध्ये जरी तुमची कठोरता असली तरी एवढ्या बाबतीत जायला पाहिजे. म्हणून मी ते गेलतो, ते बी शासकीय निवासस्थानी गेलतो आणि मी डिनाय नाही केलं. बाकी कोणी डिनाय केलं असतं किंवा नाही म्हणलं असतं, पण एक आहे की साडेचार तास हा शब्द वापरल्यामुळं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण झाला, हे मात्र खरं. बीडच्या एका मोठ्या नेत्याचं आणि कोणाकोणाचं षडयंत्र आहे हे हे याचं टायमिंग जुळवून आणणं, कारण बावनकुळे साहेबांच्याकडे आमची बैठक झाल्याला तीस दिवस होऊन गेले ना, आणि हे काल परवा दवाखान्यासाठी भेटलो हे दिवस कोणता आत्ताच आहे. परंतु त्या बीड जिल्ह्यातल्या मोठ्या नेत्याची तक्रार ही शंभर टक्के मी मुख्यमंत्र्यांकडे करणार.
सरपंच संतोष.
बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणी आता आणखी एक धक्कादायक आरोप करण्यात आलाय. वाल्मिक कराडच्या टोळीनं हत्या केल्यानंतर पोलिसांकडून वेगळाच बनाव रचण्याचा प्रयत्न केला गेल्याचा आरोप संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुखांनी केला. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वाल्मिक कराडच्या टोळीनं संतोष देशमुखांचं अपहरण केलं होतं. त्यानंतर संतोष देशमुखांना जबर मारहाण करण्यात आली. त्या मारहाणीतच संतोष देशमुखांचा मृत्यू झाला. त्यानंतर आरोपी तिथून पसार झाले होते. दरम्यान पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि ते संतोष देशमुखांना घेऊन कळंबच्या दिशेनं निघाले, असा दावा धनंजय देशमुखांनी केला.
जिथून माझ्या भावाला गाडीत घेतलं पोलीसच्या, तिथून ती गाडी चिंचोली माळीला आली, चिंचोली माळीच्या पुढं चिंचोली फाट्याला आली आणि तिथून इकडे केज पोलीस स्टेशनला किंवा हॉस्पिटलला येण्याच्या ऐवजी ती गाडी कळंबच्या दिशेने निघाली. पण सतर्कता एवढी बाळगली ह्यांनी की ही गाडी इकडे कुठं चालली गावातल्या लोकांनी. मग ती गाडी त्यांच्या लक्षात आलं मस्साजोगच्या गाड्या आपल्या पाठीमागं, मग ती गाडी टर्न होऊन मग केजला आली.
एका महिलेच्या प्रकरणातून ही हत्या झाल्याचा बनाव रचण्यात आला होता, असा दावा धनंजय देशमुखांनी केला.
तर याच्यामधून अशी माहिती समोर आलेली आहे की एक महिला हे सगळे गुंड तयार करत होते, ह्यांच्याकडे पैसा भरपूर होता, पन्नास हजार एक लाख देऊन फक्त त्या महिलेला अशी तयारी करून ठेवायची की यांनी माझा विनयभंग केलेला आहे, म्हणूनच कुणीतरी आमच्या घरच्यांनी ह्याला मारलेला आहे. म्हणजे तो माणूस जीवाशी बी घ्यायची तयारी आणि गावातून समाजातून कायमचं उठवायची बी तयारी, ह्या गुंडांकडे सगळे प्लॅन असायचे.
दरम्यान धनंजय देशमुखांनी केलेल्या आरोपाला भाजप आमदार सुरेश धसांनी दुजोरा दिला.
कळंबमध्ये महिला तयार करून ठेवली होती, तिच्याबरोबर काहीतरी झटापट केल्याचं दाखवायचं आणि आम्ही याला मारलं याचं समर्थन दा करायचं, अशा प्रकारचा प्लॅन होता. आणि म्हणूनच मी म्हणतो, परंतु त्यांचा प्लॅन काय झालं, दैठणा गावाच्या अलीकडंच संतोष देशमुखचा अंत झाला. त्याच्यामुळं ते जो प्रकार करायचा होता त्यांना बदनामीचा, संतोष देशमुखच्या, तो बदनामीचा प्रकार त्यांना करता आला नाही.
धनंजय देशमुखांच्या आरोपांमुळे पुन्हा एकदा बीड पोलिसांच्या भूमिकेवर संशय निर्माण झाला. खरं तर या प्रकरणात पोलिसांची आधीच पुरती बदनामी झाली आहे. आता या नव्या आरोपामुळे पोलिसांवर संशयाचे ढग आणखी गडद झाले. सुरेश.